नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच <coughs> संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना असावे. जयस्तु हिंदू राष्ट्र. किंजय राजे दादा, कसा झाला दसरा सर्वांचाच? जय श्रीराम, जय श्रीराम. मी छान आहे. स्वप्नील गायकवाड, मी मस्त. तुम्ही कसे आहात? या पटापटा पटापटा. म्हटलं थोडीशी चर्चा करूयात. <clears throat> खूप दिवस झाले लाईव्ह नव्हते ना आले. ओ my God God God. मला तो मोबाईल दे ना माझा. हो, जेवण झालं. हो झालं. सुनील गायकवाड, जेवण झालं. वाट बघत होते. अरे बापरे, thank you so much. खाल्लं ना तू सगळं? संपवलं ना? माई शपथ. पिल्लूनी संप. प्राचूला ना बरं नाहीये, जेवण फार कमी करते ती, त्यामुळं तिला असा दम द्यावा लागतो जेवायला. खाऊन घे सगळं, संपवून टाक असं. नाही, बरं वाटतंय, छान मस्त. उलट 2 किलो वजन वाढलं 8 दिवसात. कारण म्हणजे जेवण वगैरे वाढलं माझं, त्याच्यामुळं मग वजनही वाढलं छान. आणि याचं श्रेय जातं पूर्णपणे रील स्टार प्रतीक्षा वाघमारे उर्फ माऊ तिला. <laughs> कारण मला जेवण जात नव्हतं अजिबात. आणि मग प्रतीक्षाने मला एक औषध दिलं जे आयुर्वेदिक आहे आणि त्याच्यामुळं माझी भूक वाढली, की जे मी दिवसभर फक्त एका चपातीवर असायची किंवा भाकरी जर असेल तर फक्त अर्धी, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि नाश्ता या सगळ्यांचं मिळून फक्त मी अर्धी भाकरी खायची आणि एक चपाती, जर चपाती खाल्ली तर, म्हणजे अजिबात नाही. आणि संध्याकाळी फक्त एक डाळिंब खायची, जेवणच जायचं नाही मला. पण प्रतीक्षाने मला <clears throat> ते औषध दिलं आणि फक्त 5 दिवस झालेत. 5 दिवसात माझं 1.75 किलो वजन वाढलं. म्हणजे आम्ही काटा आणलेला आहे घरी आणि वजन काटा करतो. तिने सांगितलं होतं की एका महिन्यात तुमचं 5-6 किलो वजन वाढेल. तर माझं 8च दिवसात मध्ये, म्हणजे 5 दिवस झाले समजा, 1.75 किलो वजन वाढलं. प्रतीक्षा, लय जाड पण नको व्हायला बाबा मी. <laughs> माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल तुम्हाला. म्हणजे 15 दिवसापूर्वीचा जर बघितलं तर खूप खरंच मी खूप वीक झाले होते. म्हणजे फक्त 38 kg वजन झालं होतं माझं, म्हणजे 38 किलो वजन झालं होतं माझं. त्यामुळे एक मिनिट, माझा फार महत्त्वाचा कॉल आहे.
Song press any key. Charges rupees 39.
Hello.
हा दादा बोल. लाज नाही वाटली का त्या बाईसोबत तू लग्न झालेलं असताना तिच्यासोबत तू नाटकं केले, ती एक मुलगी काढली, त्या लेकराचा काय दोष आहे म्हणावं आता?
हा.
त्याला म्हणावं. हॅलो, तू बाहेर आहे का?
नाही नाही ताई, बोल की.
अरे त्या भालेरावला म्हणावं की एक माणुसकी या नात्याने मधी पड याच्या, की त्याचं लग्न झालेलं असताना त्याने या बाईला फसवलं, हिच्यासोबत लग्न केलं, 7 वर्षाची मुलगी आहे त्यांना, त्या लेकराचा काय दोष आहे?
बोललो की तू काय तू परत तुला फोन लावून देतो.
लाव वर, घे बर त्याला लाईनवर.
आता का एक
हं, घे.
करण्यात आला आहे. कृपया लाईनवर रहा अथवा थोड्या वेळाने कॉल करा. खात्याची माहिती, बिल पेमेंट किंवा रिचार्ज आणि आपल्यासाठी खास ऑफर मिळवण्यासाठी we app log in करा. आपका कॉल होल्ड पर रखा गया है, कृपया लाइन पर बने रहिए या कुछ देर बाद करें। खाते की जानकारी, बिल पेमेंट, रिचार्ज या अपने लिए खास ऑफर की जानकारी के लिए we app log in करें.
वेटिंगला बोलतोय, करतो लगेच.
हां, चालेल चालेल. के आला ना त्याचा फोन की मला फोन कर.
हा.
हां ठीक आहे, ओके.
हा.
त्यामुळं मग बाकी कसे आहात सर्व? आणि हां, भोसरीमध्ये महेश दादा लांडगेच्या ऑफिसच्या अपोजिट साईडला बघा, एक 200 मीटर अंतर आतमध्ये बघा एक बोळ जाते, तिथून एक पाऊण गुंठ्याचं 2 मजली बांधकाम आहे. कुणाला जर घ्यायचं असेल तर सांगा, एक कमी रेटमध्ये मिळणार आहे. कुणाला जर पाहिजे असेल तर नक्की मला मॅसेजमध्ये म्हणजे कमेंटमध्ये सांगा, मॅसेज करा कमेंटमध्ये. तर खूप फोर व्हीलर जाऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळं त्याचे रेट फार म्हणजे अर्ध्या किमतीत म्हटलं तरी चालेल मिळेल. तर कुणाला पाहिजे असेल भोसरीमध्ये 1.75 गुंठ्याचं 2 मजली घर तर सांगा. दोन मजली आहेत, म्हणजे खाली आणि वर असं. ग्राउंड फ्लोअरला पण आहे 4 रूमा, म्हणजे डबल रूम 2 काढलेले आहेत आणि फर्स्ट फ्लोअरला 1 BHK असं काढलेलं आहे. दादूस नाही का बरं तुझं नेट नाही चाललं ते? त्यामुळे बाकी काय म्हणता, कसे आहात सर्व? हां, मी जे आजचं थंबनेल लावलेलं आहे आणि आजचं जे टायटल टाकलेलं आहे, टायटल माझं असं आहे की माझी स्पर्धा कधीच कुणासोबत नसते. सगळ्यात महत्त्वाचं, माझी स्पर्धा ही माझ्या स्वतःशी असते, कारण मी माझ्या लेवलचं कुणाला समजतच नाही बरं का. माझी काम करण्याची पद्धतही फार वेगळी आहे. मी पैशासाठी कधीच काम करत नाही की तिथनं पैसे भेटलेच पाहिजेत या गोष्टीसाठी मी कधीच काम करत नाही. पैशापेक्षा त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजेत, मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देत असते. पैसे तर बघा, पैसे गरजेचंच आहे असं नाही, परंतु मला माझ्या पोटापुरतं भेटतंय ना, ओंजळभर भेटतंय ना, मग ओंजळ सांडली पाहिजेत एवढी मी अपेक्षा कधीच करत नाही. परंतु मला फसवणाऱ्यांना मी माफ कधीच करत नाही. हां, माझ्यासोबत काम करत असताना तुम्ही जर फसवाल मला तर मी परत बघतही नसते तुमच्याकडं. आणि मी माझी पात्रता किंवा माझी लेवल किंवा माझं काम करण्याची पद्धत अशी करून ठेवलेली आहे ना की तिथपर्यंत नाही पोचू शकत आहे कोणीच. तुम्ही कितीही प्रयत्न करा मला ओढण्याचे. म्हणजे बरेच लोक असं होतं ना की माझ्यासोबत जोडतात, नंतर मग मला ज्या वेळेला, हे बघा, मी कधीच कुणाला जोडायला जात नाही. माझी एक सवय तुम्हाला सांगते, मी कधीच कुणाजवळ जात नाही, मला तुमच्यासोबत यायचंय, मला काम नाही. कारण मी माझं एक जे आहे ना काम करण्याची पद्धत किंवा मी ते माझं माझं तयार केलेलं आहे, माझा रस्ता. मला कुणाच्या रस्त्याने जायला आवडत नाहीये, बिलकुल नाही.
कुणी जर येऊन मला म्हणत असेल की हा मला तुमच्यासोबत काम करायचंय, त्यावेळेला मी ओके चला welcome बघूयात. मी शक्यतोवर कुणासोबत काम मी करतच नाहीये, परंतु असं नाही का होतं बाबा चला करूयात, हरकत नाही, ग्रुपने काम केलं तर छान आणखी असर होतो त्याचा. परंतु काय होतं माहिती आहे का, बराच वेळा त्याचा गैरफायदा जास्त घेतला जातो, त्यामुळं मी नाही जोडते कुणाशी आणि मला वारंवार त्याचे अनुभव आलेले आहेत. त्याचं कारण असं की मला गॉडफादर नाहीये. कसं असतं माहिती आहे का, की महिलांना गॉडफादर ज्या महिलेला असतो ना तिला लोक टरकतात, तिला लोक घाबरतात, परंतु जिच्या मागं पुरुषाचा हात नसतो तिला लोक त्रास देतात. याचा अनुभव मला वारंवार आलेला आहे, परंतु मला त्याचा काही फरक पडत नाही. मी माझं काम सोडतही नाही, मी माझं काम थांबवतही नाही. ज्याला कुणाला <clears throat> आता हे जे जे के बाबा आहेत ना, थोडं थांबून त्यांना उत्तर देते मी. ते म्हणतात तुम्ही जर चॅटवर बोललात ना तर तुम्ही जे काय काहीतरी बोललाय तो, मी आता डिलीट केली त्याची कमेंट, ब्लॉक केलंय त्याला. की काय तुमचं वय काय, तुम्ही बोलता काय, वयाचं तरी भान ठेवा. जो फोटो लावलाय कदाचित तो तुमचाच जर असेल तर लाज वाटू द्या थोडीशी. तर हां, तर मला नाही पटलं ना त्या त्या ठिकाणी मी थांबत असते. बरं, माझी एक पद्धत अशी आहे ना, की मी कधीच कुणाच्या सारखं काम करत नाही. माझी काम करण्याची पद्धत फार वेगळी. मी त्याच पद्धतीत काम करते. मी त्यांच्यासारखं काम कधीच करत नाही, दुसऱ्यांच्यासारखं. बरं, आणखी एक असं की मला फार मोठं संघटन जमलं पाहिजे, फार असे लोकं, नाही, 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 नाही. ते चारच असावे पण इमानदार असावेत. हां, ते चार असावे पण प्रामाणिक असावेत. असं माझी सवय आहे. आता माझ्यासोबत ज्या ज्या जोडल्या आहेत त्या आमच्या दीपालीताई चव्हाण कोथरूडच्या आहेत. ए दबंग लेडी आहे, खतरनाक, भीमकन्याच आहे. त्याच्यानंतर आमच्या पल्लवीताई नाईक आहेत. त्याच्यानंतर प्रतीक्षा वाघमारे आहे. तर अशा आमचा ग्रुप छान असा तयार झालाय आणि ते छान कामं करू आम्ही, न्याय द्यायचा प्रयत्न करू समाजातल्या पीडित लोकांना. आणि हां, बाकी माझी काम करण्याची पद्धत मी सांगितली की अशी आहे. मी कधीच ते काम कसं करताय, म्हणजे कोण कसं करताय, मग त्याच्यासारखं मला करायचंय, अजिबात नाही. माझं नाव वेगळं आहे, माझ्या संस्थेचं नावही अगदी हटके आहे, माझ्या संघटनेचं नावही अगदी हटकेच आहे. त्यामुळं मला कुणाच्यासारखं अजिबात आवडत नाही किंवा कुणाचं तरी ओढायचं, कुणाच्या तरी पुढचं ताट ओढायचं, हेही मला आवडत नाही. मी माझ्या माझ्याच ताटातलं मला खायला आवडतं. मला नाही आवडत कुणाच्या पुढचं ओढायचं आणि खायचं. <clears throat> त्यामुळं दादूस नक्कीच नक्कीच. बाकी हां, कुणाला जर तब्येत वाढवायची असेल तर नक्की मला सांगा. ते औषध कुठं भेटतं की नाही मला माहीत नाही, पण असू दे, ज्याला कोणाला हा त्रास असेल की जेवण जात नसेल किंवा काय, तर त्या लोकांनी मला सांगा. माझा एक आठवडाभराचा तुम्ही समजा उद्या उद्या 8 दिवस होतील मला ते औषध घेते मी, परंतु एका आठवड्यामध्ये माझं 1.75 किलो वजन वाढलेलं आहे आणि खूप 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 चेहऱ्यावर पण ग्लो आलेला आहे. खूप फरक पडला. मी नक्की दुसऱ्या मला कमेंट टाका, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये ते औषध जे आहे ते कुठं भेटतं त्याचा ॲड्रेस पण सांगेल. भोसरीमध्ये, भोसरीत नाही मोशीमध्ये भेटतं. आणि त्याचं तुम्हाला दाखवेल काय ते औषध आयुर्वेदिक आहे. <laughs> कठीण आहे ना सुरेखाताई. शेवटी तो काय आहे ना, चौथी नापास. अपेक्षा काय त्याच्याकडनं दुसऱ्या ताई. सूरज रॉय धन्यवाद. हो जेवण झालं, फिश खाल्ली आज. फिश ही आठवड्यातनं म्हणजे प्रत्येकाने एक दिवस खायलाच हवी, आठवड्यातनं एक दिवस तरी. चांगली असते स्किनसाठी, केसांसाठी चांगली असते फिश. त्यामुळं आणि बरेच रोगप्रतिकार घटक फिशमध्ये आहेत. म्हणजे आपले डोळे असतील, स्किन असेल, केस असेल, म्हणजे त्वचेसंबंधित बरंच काही त्याच्यामध्ये आहे की जे घटक आपली त्वचा चांगली ठेवतात. <laughs> होय का ताई? तुम्हाला अजिबात नाही. मराठ्यांबद्दल मला का बरं द्वेष असेल किंवा राग असेल? माझा राग हा जरांगेच्या भूमिकेबद्दल आहे, पुन्हा एकदा सांगते मी, कारण त्याची भूमिका ही मराठ्यांचं वाटोळं करणारी आहे. त्यामुळे त्याच्या भूमिकेचा मी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत विरोध करत राहणार. जय शिवराय, जय भीम. विकी गायकवाड.
ज्यांना वाटतं ना मी खराब बोलते, त्यांनी नाही यावं माझ्या लाईव्हला. रिक्वेस्ट आहे तुम्हाला, आपली आपली कामं करा छान. कशाला माझ्या लाईव्हला येत आहे, त्रास करून घेताय. ज्या गोष्टीचा त्रास होतो ना, माझा एक स्वभाव आहे बघा, मला जे लोक आवडत नाहीत मी त्यांना ब्लॉक करत असते. मी बघतही नसते त्यांचं काय चाललं, पण त्या लोकांचं माझ्यावर लय लक्ष असतं. हा, माझ्यावर लय तंत्र मंत्र, पार मी लाईव्हला आले तरी यांचे होमा हवन चालू होऊन जातं तिकडे माझ्यावर या लाईव्हच्या माध्यमातून तंत्र मंत्र. म्हणजे काय किती अंधश्रद्धेला जावं यांनी. असं झालं असतं ना तर जगात मध्ये माणसांनी कामच केले नसते. मी लाईव्हला आले की तिकडे ते होमाला बसतात आणि माझ्यावर क्रिया करतात. अरे नाही काय फरक पडत आहे. माझा पाठीराखा जो आहे ना तो लय भक्कम आहे, येडा आहे तो, तो काय नाही होऊ देणार आहे. माझा पाठीराखा आहे ना, माझे स्वामी, माझे सद्गुरू. असं नसतं रे काय होत. नूर शेख, माझ्या लाईव्हला नका येऊ बाबा लांड्या बांड्यांनी, रिक्वेस्ट आहे माझी. हे हिंदुत्ववादी चॅनल आहे माझं आणि त्यामुळं माझ्या धर्मात जी लोक बसत नाही त्या लोकांनी माझ्या चॅनलला येऊच नका. ज्या मुसलमानांना माझा हिंदू धर्म चालत असेल त्याच मुसलमानांनी माझ्या लाईव्हवर यायचं. ज्या मुसलमानांना माझ्या हिंदू धर्माचा द्वेष असेल त्या मुसलमानांनी, महिला असो पुरुष असो, माझ्या लाईव्हला यायचंच नाही, अजिबात नाही, मला चालणारच नाही ते. विलास शिंदे, जय भीम, जय श्रीराम. केदार दादा दिसती ना ताई आमची कमेंट दिसत आहे का? हो दिसते दिसते. अच्छा. <laughs> अगदी बरोबर. मग मी चांगली आहे त्याच्यामुळं मला आहे ना माझा पाठीराखा चांगला, म्हणजे माझ्यासोबत चांगल्याच गोष्टी घडतात बरं का. कृष्णा काय नाव आहे तुमचं? तर मग मी चांगली आहे आणि मी चांगलंच वागते दुसऱ्यांसोबत, त्याच्यामुळं माझ्यासोबत सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत. मी कधीही कोणाचा द्वेष करत नाही. हा, मला जिथं पटत नाही तिथून मी बाजूला होते. द्वेष करत नाही मी. द्वेष हा माझ्यात भरलेलाच नाहीये. मी कुणाची बरोबरी करत नाही, मी कुणाचा म्हणजे काय बोलतात ना, दुश्मनी कुणाशी सोबत काढत नाही की आता ह्याने असं केलं का मग मी आता याला धडा शिकवणार, अजिबात नाही. बिलकुल नाही, बिलकुल नाही. जय भीम, जय संविधान. ताई आयुर्वेदिक हो का? आमच्या तिथं काही आहेत, त्याच्यामुळं आता मी फोन त्यांचा घेणार आहे.